ठाकरे फडणवीस भेटीचा टाइम चुकला, पवारांनी वेळेवर निशाणा लावला. पाच वर्षात केलं नाही, ठाकरेंना ते कालच का करावंसं वाटलं? पवारांनी सुरुवात केली, ठाकरेंना मीच का मागे राहावं म्हणून पुढची गेम त्यांनी सुरू केली. पवार बिनभरवशी नेता, आता कुठं उद्धव ठाकरेंना जाणीव झाली? नेमकं घडलंय का? देवेंद्र फडणवीस फडतूस, कलंक तर राहुल नार्वेकर म्हणजे लबाड अशी जहरी टीका करणाऱ्या ठाकरेंनी मंगळवारी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाला जात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्यानं सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. याच महिन्यात शरद पवारांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून अजित पवार सहकुटुंब शरद पवारांना दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेले होते. त्यानंतर सायंकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील शरद पवारांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. महाविकास आघाडीतील या दोन्ही प्रमुख नेत्यांची या ना त्या कारणांनी भाजपशी सलगी साधली जात असल्याचं चित्र गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात पाहिलं. अमित शहांनी शरद पवारांची भेट घेतली तेव्हा लगेच उद्धव ठाकरे गटात अस्वस्थता असल्याच्या बातम्या माध्यमांवर दिसू लागल्या. त्यानंतर हिवाळी अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांची अँटी चेंबर गाठून तिथे बंद दाराआड चर्चा केल्याचं दिसून आलं. शरद पवारांच्या खेळीला उद्धव ठाकरेंनीही फडणवीसांची भेट घेऊन चोख उत्तर दिल्याची चर्चा राजकीय पटलावर सुरू आहे. शरद पवार यांची अजित पवार व अमित शहा यांनी घेतलेल्या भेटीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे फडणवीस भेट काय सांगून जाते यावर आपण काही मुद्द्यांच्या आधारे चर्चा करूयात. एक, विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. या विजयानंतर भाजपचा सूर्य कधीच मावळणार नाही अशी राजकीय परिस्थिती सध्या राज्यासह देशाच्या राजकारणात दिसते. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीआधी ज्या शरद पवारांचं वारं राज्यभरात दिसत होतं ते वारं नसून केवळ बबल असल्याचा प्रत्यय निकालानंतर आला. त्यामुळे शरद पवार महायुतीत जाणार अशा चर्चा सुरू झाल्यात. जयंत पाटील यांच्या योग्य वेळी योग्य निर्णय या वाक्यानं या चर्चेला अधिकच हवा मिळाली. अशा शरद पवारांची अमित शहा यांनी घेतलेली भेट राजकीय चर्चेचा विषय ठरला. शरद पवार गट शरद पवारांना जेवढी भाजपची गरज आहे तेवढीच गरज भाजपला देखील शरद पवारांची आहे. पवारांकडे सध्या तब्बल आठ खासदार आहेत. लोकसभेत भाजपला बहुमत नाही. चंद्रबाबू व नितीश कुमार यांना कड्यावर घेऊन भाजपला केंद्रात सरकार चालवावं लागतंय. अशा शरद पवारांना सोबत घ्यायला हवं असं मत भाजपच्या केंद्रीय नेत्यांसह नरेंद्र मोदी यांचे खास मित्र गौतम अदानी यांचं देखील आहे. त्याची पहिली पायरी म्हणून शरद पवार व अमित शहा यांच्या भेटीकडे पाहिलं जात आहे. नंबर दोन, अजित पवार यांनी देखील शरद पवारांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. अशा वेळी शरद पवार व अजित पवार हे दोन्ही नेते पुन्हा एकत्र असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. लोकसभेत अपयश मिळालेल्या अजित पवारांना विधानसभेत चांगलं यश मिळालं. यात अजितदादांनी घेतलेली मेहनत नाकारून चालणार नाही. परंतु असं असलं तरी अजून देखील तळागाळातील कट्टर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता शरद पवारांसोबतच आहे. त्यामुळे पक्षबांधणी करण्यासाठी अजित पवार यांना संघटन वाढवणं महत्त्वाचं ठरतं.
शरद पवार यांच्याशी बांधिलकी असणारा कार्यकर्ता अजित पवार यांना हवाय आणि त्यामुळे शरद पवारांना आपल्यासोबत घेण्यासाठी अजित पवार आग्रही आहेत. शरद पवार यांची भेट घेऊन कुटुंब म्हणून आम्ही एकच आहोत असा संदेश देत राष्ट्रवादीतील कार्यकर्ते व नेत्यांना आपल्याबद्दल ममत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. मुद्दा तीन, आता वळूयात उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीकडे. एकतर तू तरी राहशील किंवा मी तरी राहील अशी गर्जना करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी शेवटी भाजपशी जुळवून घेण्याची भूमिका घेतलेली दिसते. दुसरीकडे भाजपशी अजूनही आपण जुळवून घेऊ शकतो असा थेट इशारा त्यांनी अमित शहा व अजितदादांची भेट घेणाऱ्या शरद पवारांना देखील दिला. सध्या भाजपचा विजयी रथ रोखणं कोणत्याही पक्षाच्या हातात नाही. ज्या पद्धतीने भाजपनं विधानसभा निवडणूक एक हाती विजय मिळवला ते बघता सर्वजण आता भाजपसोबत जाण्यासाठी उत्सुक असल्याचे चित्र राज्याच्या राजकारणात दिसतंय. विधानसभा गेल्यानंतर निदान मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात राहावी या उद्देशानं उद्धव ठाकरेंचे प्रयत्न सुरू झालेत. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे भाजपसोबत निर्माण झालेली दरी कमी करण्याचा प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे एकाच वेळी शरद पवार व काँग्रेसमधील नाना पटोलेंसारख्या नेत्यांना थेट निर्वाणीचा इशाराही देत आहेत. एकंदरीत जर सगळी बॉडी लँग्वेज जर बघितली तर दोन्ही नेते एकमेकांसोबत अतिशय मैत्रीपूर्ण दिसतायत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ही खेळी भविष्यातील भाजप व ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीची तर नांदी नाही ना, असा प्रश्न निर्माण होतोय. थोडक्यात काय तर शरद पवार आणि अमित शहा यांच्या भेटीला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घेऊन शह दिल्याची चर्चा राजकीय विश्लेषक करत असले तरी आता यावर काँग्रेस काय रिॲक्ट होत आहे, यावर महाविकास आघाडीवर या भेटींना काय परिणाम होतोय हे बघावं लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? आता उद्धव ठाकरे आणि भाजपनं जुळवून घेतलं पाहिजे का? कधीही झुकणारे ठाकरे कधीही न झुकणारे ठाकरे आता झुकायचं म्हणतायत, तर मग भाजपने सुद्धा एक हात पुढे केला पाहिजे का? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.